आमदार साहेबांनी, मंत्री महोदयांनी की असं सांगितलं की 12 वर्ष आपण सातत्यानं त्या प्रयत्न करत होतो आणि 12 वर्षांना आज आपल्याला हे संमेलन मिळतंय. खरं तर ही अभिमानाची, गौरवाची बाब आहे. पण 12 वर्ष मग त्यासाठी का लागले?
एक संमेलनासाठी स्थळ उपयुक्त आहे का, म्हणजे संमेलन होण्यासारख्या जागा आहेत का, दोन राहण्याची व्यवस्था आहे का, कारण मोठ्या संख्येने साहित्यिक येतात. कारण संमेलनासाठी आता कोट्यावधीचा खर्च होतो. आता लोकांना 5 स्टार सुविधा हव्या असतात आणि शेवट भाषा समृद्ध झाली, देश समृद्ध झाला, राष्ट्र समृद्ध झाला, तर साहित्यिकांनी सुद्धा पत्रावळीवरच जेवलं पाहिजे असा आग्रह धरण्यात सुद्धा अर्थ नाही. त्यामुळे ही व्यवस्था सगळी खर्चिक सुद्धा आहे. त्यामुळे त्या दृष्टीनं सगळ्या रचना बघून तुम्हाला द्यायचं का नाही याचा निर्णय केला जातो. पुन्हा किती वर्षापूर्वी साहित्य संमेलन तुमच्याकडे झालेलं आहे याचाही विचार केला जातो. ते स्थळ पाहणी कमिटीचे सदस्य संमेलन देण्याविषयीचा निर्णय करतात.